लई बरं हालत झाली आमच्या दोघींची खराब, भयानक बेकार त्रास झाला. हां,
कष्टाचे फळ नाही भेटत.
खूप कष्ट केले मी ॲक्च्युली या चॅनलसाठी, यूट्यूब चॅनलसाठी. आम्ही आहोत म्हैसूरमध्ये आणि खूप दिवसांनी गवतावर चालले मी आज. गोबी मंचुरियन मागवले पोरांनी. लई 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 थंडी आहे बाबा इकडं. आणि या उटीमध्ये आमचं कॉटेज बघू शकताय, म्हणजे असं जरा पसारा पडले आता.
उटीमध्ये विकत घेतलं काय?
कॉटेज नंतर दाखवतो आम्ही तुम्हाला चांगलं व्यवस्थित. 3 रूम आहेत.
एक मोठा रूम आहे, एक मीडियम रूम आहे आणि एक चिल्ड्रन्स रूम आहे.
तू का
खूप मोठं कॉटेज आहे. पण आता संध्याकाळ झाली
पण चिल्ड्रन्स रूम तू घेतला नाहीस.
हा, not a children.
आम्हाला यायला आणि मग आता कुठं हॉटेलला वगैरे जेवायला जा. सो मी स्विगीवरून मागवले. काय सो मशरूम बिर्याणी आहे आणि नूडल्स आहेत. बघूया आता कसे लागत आहेत.
काकडा भरला.
थंडी एवढी इथं आहे ना, काय सुधरण झालं. आल्यापासून आम्ही गप गप बसलो आहे. आता जरा जेवून घेतो. आणि ही बिर्याणी आहे, ही पण बिर्याणीच आहे आणि हे नूडल्स आहेत. मशरूम बिर्याणी म्हणून दिले, पण काय माहीत ग्रेव्ही पण दिले एक वेगळे.
ते बसायला ते घ्यायचं होतं ना, असं बसणार तर मोठा आहे बसायचं.
बघू चला आता आम्ही जेवून घेतो आणि सकाळी आम्ही म्हैसूरसाठी निघणार आहोत. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत आणि आहोत आम्ही उटीमध्ये. आज चाललेलो आहोत म्हैसूरला. <laughs> ती आमच्या त्या जादूला झाली सर्दी. इकडे सगळी घरं की नाही बंद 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 घरं, अजिबात म्हणजे उघडतच नाहीत अशी इकडे थंडी आहे.
सॉक्स घाल म्हणजे घालत नाही ती.
आणि इकडं फॅन बिन काय लागत नाहीत बरं का, कुठल्याही रूमला अजिबात तुम्हाला एकही फॅन बघायला मिळणार नाही. फॅनची गरजच लागत नाही, ACची गरजच लागत नाही, इतकी थंडी आहे इकडं. आता आम्ही सगळं आवरलं आहे आमचं आणि रूम तर आम्ही साहेबांनी आमचं शूट केलं आहे, त्याच्यानंतर टाकेल मी कशी रूम आहे.
नाही नाही, मी घेतली ना.
नाही मग काय करत होता
आता जाताना घेऊया.
आता तर शूटिंग करत होता की.
ठीक.
<laughs> आता आवरले, सोहमचं आवरायचं राहिलं फक्त. थोडक्यात तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली सोहमनं थोडंसं क्लिप दाखवले रात्री, तरी पण दाखवते तुम्हाला थोडक्यात कशी रूम आहे. छान आहे, म्हणजे थोडंसं लांब आहे पण हे शहरापासून, त्यामुळे थोडंसं काहीतरी किती 2000 काहीतरी घेतले ह्याचे. पण इकडे राहणं खूप महाग आहे, राहणं खाणं पण महाग आहे. खाण्यापेक्षा पण वस्तू खूप महाग आहे तिकडं अशा. चला दाखवते रूम आता.
मुझे
इकडून एंट्रन्स आहे आणि इथं त्यांनी हॉट वॉटर दिलं आहे, बघू शकता. हॉट वॉटर किंवा कोल्ड वॉटर आपण घेऊ शकतो, इथं थंडीत गरजच लागते. इथं डायनिंग टेबल आहे, प्लेट्स वगैरे, आणि इकडं सोफा आहे.
एक सोफा,
तसंच 3 BHK आहे.
3 BHK आहे ॲक्च्युली. आणि इकडे रूम आहे सोहमची, तो आवरतो आहे. आणि इथं वॉश बेसिन दिले, एक वॉश बेसिन आहे. छानसे असे लॅम्प वगैरे लावलेत. आणि ही एक रूम आहे मोठी. ह्या रूममध्ये 2 बेड आहेत, हे एक बेड आणि हा एक बेड. आणि इकडे वॉशरूम आहे.
अशी एक रूम तिकडं आहे.
हां, सेम सोहमची रूम आहे. आणि इकडे एक रूम आहे.
झाली मोठी रूम झाली की.
TV वगैरे सगळं आहे छान. आणि इकडे पण मिरर
ते
सगळं घेतलं आहे आम्ही आता. अशा प्रकारे मोठी रूम होती.
काय राहिले काय बघून आता?
सोहम पण आल्यावरून आता आम्ही चाललेलो आहोत.
त्यांना बोलून घेऊ.
मागवले रिक्षा बस स्टँडपर्यंत जायला. हे आहे उटीचं बस स्टँड. आम्ही आता इथं आलो. इथून आम्ही म्हैसूरसाठी बस पकडणार आहे. आधी ब्रेकफास्ट करून घेतो आणि मग बस पकडतो. चला, ब्रेकफास्टसाठी आलो आम्ही उटी रेस्टॉरंटमध्ये. हे बस स्टँडलाच आहे.
थोडा फोल्ड करू मॅम.
आणि मराठी आहे ना भाऊ?
हो, जरा फोल्ड करा थोडं.
डोसा फोल्ड करावं.
ते बेळगावचे का?
कोल्हापूर.
अयो, कोल्हापूरचे आहे. आम्ही पण कोल्हापूरचे आहे.
कुठले?
कोल्हापूर जवळ इचलकरंजी.
हो, इचलकरंजीचे आहे का?
इचलकरंजी.
इचलकरंजी.
आम्ही गडहिंग्लज चंदगड.
हो हो.
हां,
मग इकडे कसं काय, पहिल्यापासून इकडेच आहे?
सीझनला इथेच असतो जास्त. 6 महिने इथं पैसे कुठे
इथली पण लँग्वेज शिकला तुम्ही मग? हां, शिकली असेल इथली लँग्वेज. चटणी, 3 चटण्या, सांबर आहे, नंतर भाजी आहे बटाट्याची, डोसा.
आपल्याकडचे भाषी बोलले ना बोलणारे, बरं वाटतं एकदम.
<laughs>
मला बरं वाटतं आपल्याकडे कोण आलं.
कोणी आलं की ना. आता तुम्ही इकडे सेटल आहे का?
नाही नाही, गव्हर्नमेंट करतो. फॅमिली सगळे तिथेच आहे.
आहे का चांगलं डालो मिक्स? तेच बरे आहे ना सोमो नाश्त्याचे तुम्ही? हो,
Vada extra extra large size मध्ये.
idli बघ केवढी मोठी आहे आणि वडा पण, इडली वडा पण घेतला आहे. वडा मोठा आहे ना, 15 रुपयाला एक वडा.
इडली पण 15 रुपयाला
असेल तेवढं. साऊथ इंडियन खाल्ल्या त्यांनी मिक्स करून.
असंच खातात, खायचं असतं काय?
मी पण घेतला एक वडा. स्वीट बोंडा आहे.
काय एकच घ्यायचं का दोन?
दोन घ्या, बनवायला त्यांनी चांगलं.
चालतंय तुला?
हां घेऊ, काय नाही, चला गोळी खाते.
हं? तुला कमी करून सांग की त्यांना. काय पण आवडते?
लालू चहा पिते?
काय?
नाही पित, नाही पित होती.
अरे थंडीमध्ये घ्यायचं रे.
म्हैसूरसाठी बस पकडतोय. AC बस आहे पण AC एवढी नाही आहे लालू ना, गरम आहे
अजून चालू नाही केलं पण हा जो आवाज आहे ना तो चालू.
ना. बॅगा ठेवायला वरती ठेव बरं बॅग, उचल. नाही इथं मावते का बसू मग? प्रत्येकी इथं किती तिकीट आहे?
270 ACला, नॉर्मलला 170.
270 रुपीज तिकीट आहे. हां 270. हां 170 नॉर्मल गाडीला आहे. आम्ही ही ACच्यात बसलो, पण काय AC BC नाही याच्यात.
हे उटीमध्ये कुठली थंडच आहे सगळं.
काय गरज पण नाही ACची.
गाडी लवकर आता 9:30ला सुटली म्हणून, नाही तर दुसरी गाडी आता 11 वाजता आहे.
हां ती 11 वाजता आहे नॉर्मल गाडी. काय रे सुमो?
त्यानं गुगल ट्रान्सलेटर लावलं आहे,
<laughs>
त्यांची भाषा समजत नाही ना, मग ते गुगलवरती चेंज करून घेतो.
झालं बाबा कुठे? ह्या गाडीमध्ये आम्ही बसलो होतो आणि ॲक्च्युली म्हैसूर वरती राहिलं आणि हे हिल स्टेशन जे आहे उटी ना, ते खाली आहे खूप. आणि असं वरती जाताना की नाही इतका वळण वळण आहे इकडं खूप, तुम्ही बघू शकता. हे तर काहीच नाही, इतकी वळणं आहेत ना की मी हे जेव्हा मी शूट घेत होते ना तेव्हा मला काही झालेलं नव्हतं.
मी जेव्हा शूट घेतल्यानंतर मला थोडा त्रास झाल्यानंतर, पण डॉलू आमची तुम्हाला दिसली नाही. मी डॉलूला आवाज पण देत होते, पण तिला की नाही उलट्या व्हायला लागल्यानंतर तिला खूप उलट्या झाल्या, कारण आम्ही जेवून म्हणजे नाश्ता करून आम्ही बसलो होतो गाडीमध्ये. आणि इतकी वळणं, इतकी वळणं, पूर्ण जंगल एरिया आहे. आधी मला माहिती असतं ना तर तिला मी काय खायलाच दिलं नसतं. आणि मला पण तसं ते घाटामध्ये होतं बरं का, घाटामध्ये मला पण आधी तशा उलट्या वगैरे व्हायच्या, पण आता हल्ली होत नव्हतं मला. पण तिचं बघून मला झाल्या आणि तिनं पण एवढं सगळं म्हणजे सगळं आम्हाला क्लीन करायला लागलं. इतका त्रास झाला ना, मग डोकं दुखायला लागलं, मग चक्कर कसं तरीच व्हायला लागलं. इतकं भयानक आम्हा दोघींना. पूर्ण रस्त्यावर तसं की नाही गाडी थांबवायला लागली खास आम्हाला. आणि तिथं थोडंसं पाणी वगैरे घेऊन आम्ही क्लीन केलं. आधी तिला झालं आणि तिच्यानंतर मग तिचं ते सगळं बघून मग मला झालं. आणि बिचारा आमच्या साहेबांनी सगळं मग ते क्लिनिंग केलं. बापरे, इतकं तुम्हाला सांगते ना, असा हा प्रवास नकोसा झाला मला. आणि वाटेत इतकं जंगल आहे, इतके जंगली प्राणी दिसतात, हत्ती, हरणं, पण तिथं कुठंच थांबायचं, सगळीकडं बोर्ड लागलेले की इथं कुठंही वाटेत थांबायचं नाही किंवा इथं फोटो काढायचे नाहीत, कॅम्प करायचं नाही, असं सगळीकडे पिकनिक करायचं नाही, असं सगळीकडं बोर्ड लागलेले. कारण की वाटेत जे लोक आपली पर्सनल गाडी घेऊन जातात ना, ते लोक असं वाटेत थांबून, फॉरेस्ट आहे ना पूर्ण, इतकं घनदाट जंगल आहे, मोर दिसले, हत्ती दिसले, खूप काही काय आहे. पण की नाही ते का आहे कशाचा आनंद घेता आला नाही आम्हाला. <laughs> भयानक इतका दोघींना आम्हाला त्रास झाला. आणि मग थोडं पुढं जाऊन आम्ही थोडं नॉर्मल झालो नंतर. आणि थोडंसं आमच्या साहेबांनी काही काही क्लिप्स घेतल्या होत्या. इतकं भारी आहे ना तिकडं बघताना पण चांगलं वाटतं. पण आम्ही कसं बसं पोहोचलो बाई एकदाच म्हैसूरला. तर हे हरणांचे कळप बघू शकताय, थोडेसे काचेतून दिसत होते, असं स्पष्ट नाही दिसत आहे, पण खूप असे हरणांचे कळप, हत्तींचे कळप असं होतं. आणि ही आता म्हैसूरची बॉर्डर लाईन आहे, म्हणजे कर्नाटक चालू होते इथून, तामिळनाडू संपलं आणि आता हे कर्नाटक चालू झालेलं आहे. हे जे जंगल आहे ना ते खास टायगरसाठी, म्हणजे वाघ आहेत ना त्यांच्यासाठी खास रिझर्व आहे. आणि खरंच खूप इकडचा अगदी निसर्गरम्य परिसर आहे. फक्त तो थोडासा सुरुवातीचा घाट सोडला ना तर खूप भारी, अगदी बघण्यासारखं आहे. स्वतःच्या गाडीने तर लई भारी वाटेल.
की झाली उलटी आणि भयानक हे झालं ना बाळा. हिला आधी झाली आणि हिचं बघून मला झाली. AC train हे काय AC गाडी होती, पण काय AC पण बरी नव्हती. आणि म्हैसूरला ही बरं हालत झाली आमच्या दोघींची खराब, भयानक बेकार त्रास झाला. आता आलोय आम्ही, पोहोचलोय म्हैसूरमध्ये. सामान काढताय त्यांनी. इथून आम्ही जाऊ आमच्या लॉजवरती जे काय बुक केलंय सोमनं, सामान पण आहे सगळं. ते काय सांगायचं ते इतकं सगळं ना शूज बी सगळं घाण झालं. काय पिशवी दिसते ना, त्याच्यात कपडे आहेत खराब झालेले. आलेलं आहे आमचं हॉटेल.
हे हॉटेल आहे आमचं आणि इकडचं वातावरण सेम बेळगावसारखं वाटतंय एकदम. म्हणजे असं वाटत नाही कुठेतरी वेगळं म्हैसूर बिसूरला आलोय, असं वाटतं बेळगावलाच आलोय. अशाच रिक्षा बेळगावमध्ये पण, कर्नाटकच ना बेळगाव पण, पण आम्हाला परिचयच असल्यामुळे असं वाटतंय. आम्ही आहोत म्हैसूरमध्ये आणि आमच्या रूमच्या इथं आलो, जरा रेस्ट केली. 3:30ला पोचलो आम्ही म्हणजे बस स्टँडला आणि इथं पोचलो आम्ही एक अर्धा तास लागला, म्हणजे 4 वाजले आम्हाला इथपर्यंत यायला. आणि आज काय आम्ही कुठं लांब फिरायला जाणार नाही, कारण बरंच थकलो आहे लालू आणि मी तर. मग आम्ही दोघींचं तर लईच एक्झर्शन झालेलं आहे. त्यामुळे ते म्हटलं चला खाली जरा फिरून येऊया. आणि दुपारी काय आम्ही जेवलो पण नाही, मग आत्ता म्हटलं जेवायला जाऊया. जेवून मग आम्ही थोडंसं म्हणजे आधी फिरतो ना गडालो आणि मग थोडं जेवून बिवून मग घरी येतो. घरी म्हणजे <laughs> आमच्या कॉटेजवरती कॉटेज आहे. आणि इकडं आलं की नाही तुम्हाला सांगते, वातावरण सेम टू सेम असं बेळगावसारखं आहे. असं वाटत नाही कुठंतरी ह्याला आलोय वगैरे असं, म्हणजे असं वाटतं की आपल्या इथेच कुठंतरी आलोय. छान वाटते पण म्हणजे आपल्यासारखं आपल्याकडे गावाकडच्यासारखं वातावरण आहे आमच्या कोल्हापूर चंदगड तालुक्यासारखं. म्हटलं चहा घ्यावं किंवा चहा नको आहे, कॉफी घ्यावं. आलेलो आहोत तिथं आमच्या हॉटेलच्या खालीच आहे हे. आणि इकडे बसायची सोय आहे आणि रोड आहे पूर्ण. डाला बस डालू बघा आमची
Outfit check.
<laughs> हिचा आउटफिट चेक. <laughs> काय सूट नाही हो सँडल. मग तुझे शूज जर उलटी केली तर तसं होणार की. धुतले कोणी, मी धुतले. असं बंद ऑलरेडी झालं सांगून. शू काय शू का सांग
कॉफीचे चेअर द्या घालून आत.
तुमचं वेगळं,
जेवण बनवा मग ते हालत नाही.
तुमचं नाही, तुमचं कसं सगळं नियमामध्ये असतंय, आम्हाला सांगताय नियमामध्ये.
इंस्टंट कॉफी बनवली नाही त्यांनी. वरती ठेवलं का?
चांगलं आहे,
ते फिल्टर आहे, साऊथ इंडियन फिल्टर. माझ्याकडे आहे ते आहे ना, त्याचं मोठं व्हर्जन आहे ते. बल्कमध्ये बनतंय त्यात.
छान आहे, छान
karnataka त म्हणजे मिळते चांगली फिल्टर कॉफी.
त्याच्यात बनवते तो, त्याच्यातली बनवते ना.
त्याच्यातनं फिल्टर डिकॉक्शन घेतात ना आणि दूध आणि साखर घालतात.
आहे. डालू आमची कोकोनट वॉटर घ्यायला आले.
मीडियम पाहिजे काय जास्त? हां, अरे मग ते खोबरं असतंय.
जास्त नाही नाही, थोडा मीडियम मीडियम मलाईवाला दो. हां मीडियम मलाईवाला. ते मंदिर आहे ना तिकडे चाललो आहे आम्ही. आणि तिकडे एक पार्क आहे तिकडं.
दादाजी
लवकर लवकर फोडतो ये गडलो.
दादा मला नको दे ना, कॉफी प्यायला रे बाळा.
चांगलं आहे बघा थोडं.
इकडे बघा. चलो.
हर हर शंभो शंभो महादेवा शंभो.
Background music.
होय, बॅकग्राऊंड म्युझिक आहे.
होत ना.
काय घंटी तरी वाजवा.
मोमोज वगैरे खायचे होती.
हे गप ग अन्नावाले. चला, एक छोटासा पार्क आहे इथं, जरा पार्कमध्ये फिरून येऊया. आता असा काही अंधार झालाय, असं काही विशेष दिसणार नाही तरी पण. संध्याकाळचा व्ह्यू बघा, छान आहे पार्क पण. आणि खूप सारे हॉटेल्स आहेत तिकडं. हे असं बसायला पण आहे या पार्कमध्ये. गार्डन छान आहे.
देव.
थोडं रिलॅक्स फिरतो आम्ही इथं, चप्पल विप्पल काढून ना मग.
दे रे बाळा.
उजेडात बस बाळा तिकडं. खूप दिवसांनी गवतावर चालले मी आज.
बाबूल दाखव. मग ते जायला नाही म्हणते बघ. ही छोटी मुलगी आम्हाला इथं आमच्याजवळ आले, तिच्या आजोबा न्यायला तिला, ती जात नाही इथे.
बैठोगे यहाँ पे?
नहीं नहीं, ये आप लोग को देख के आ गई।
हाँ, कोई बच्चा बच्चे है.
बोलो.
Bye bye.
Bye bye. नाम क्या है तुम्हारा?
Tripti.
What your name?
Tripti.
Trupti.
Tripti.
English बोले।
हाँ,
बोलिए, हेड बोलती है कि तुम्हारा
where your head? Head?
Head किधर है बाबू?
Where is your head?
Head head किधर है? तृप्ति, हेड किधर है? Head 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 head, nose nose,
That is nose. <laughs>
Where your head?
head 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 बताओ।
Head, head, head. Yes.
Head Teeth Nose nose
Where is your head? Where is your nose? Nose, nose.
Nose किधर है?
हाँ. Where?
हाँ, कंफ्यूज हो गया. अभी आप डेली बताते हो ना, हम लोगों को दिखाने में कंफ्यूज हो गए.
हाँ,
आप इधर के हो?
टीथ किधर है? Teeth teeth
Yeah.
हाँ, very,
Where is your ear? Ears, ears.
यार।
हाँ, very Good.
Yeah, good. Where are your eyes? Eyes, eyes.
Eyes, हाँ, Very good, शाबाश.
Yes. Good, good. शाबाश.
आप इधर के हो? आणि इथं उद्यासाठी कार बुकिंग करायचं चाललेलं आहे. आणि आम्ही चाललोय इकडं आशीर्वाद हॉटेलमध्ये, प्युअर व्हेज aashirvaad hotel दिसतंय ना तिथं. त्यांनी राहिले त्या बाजूला आणि आम्ही आलो दोघी इकडं. गाड्यांचं खूप ट्रॅफिक आहे. मेन्यू इथे नॉर्थ इंडियन थाली मिळते. नॉर्थ इंडियनच हॉटेल आहे बहुतेक ना हो? साऊथ इंडियन पण मिळते ना सुमो?
मिक्स आहे, मिक्स.
सकाळी दुपारपर्यंत मिळतंय साऊथ इंडियन. 4पर्यंत असतं. म्हणजे थाळी फक्त, बाकी सगळं साऊथ इंडियन मिळतंय की डोसा वगैरे.
आता कोण डोसा खाते? उद्या डोसा खायचा आहे आपल्याला. थाली गोबी मंचुरियन मागवले पोरांनी.
गोबी म्हणजे गोबी आहे, हे गोबी आहे, गोबी.
फुलगोबी रे, कॉलीफ्लॉवर मंचुरियन.
कॉलीफ्लावर, हा फुलगोबी.
चांगलं आहे टेस्ट. हॅलो, अजून एक म्हैसूर स्पेशल मंचुरियन मागवलं आहे आम्ही. त्यामध्ये सगळं मिक्स आहे. खावा हवा. ॲपल पण दिले त्याला लावून. साईडने ॲपल आहे बघा.
अभी 300 रुपये एडवांस मिल गया आपको. ठीक है, ठीक है. कल अच्छा, उसको शाम को देंगे, चलेगा ना?
थाळी आलेली आहे नॉर्थ इंडियन.
अच्छा, डीजल के लिए 1000 रुपये देना है सुबह.
चला,
ओके ओके.
मशरूमची भाजी आहे, नान आहे, रोटी आहे. This roti is my naan. उनका नान आहे सोमचं आणि डॉलीचं नान आहे. आणि आमची मशरूमची भाजी. साहेबांनी आमच्या थाळी मागवली ना हो? हे ठेवा ना. का मंडळी जेवायला आहे, बरी आहे टेस्ट.
चेरी म्हणत होता ना, चेरी पण मिळाली.
हाय म्हणजे तुला आहे. आधी काय खाल्लं? चेरी नो. मला पण आवडते पान, पण ते शुगरी असते मग खात नाही मी. बघा, आम्ही मँगो घेतलाय, कच्चा मँगो आमच्या डॉलीच्या आवडीचा, 30 रुपयाला एक.
मीठा है ना?
आणि 2 सीताफळं घेतले. एक डॉलू खाईल, एक साहेब खाईल. सोम खात नाही सीताफळ, त्याला आवडत नाही. मला खायचं नाही, शुगर असल्यामुळे. आणि म्हैसूर स्ट्रीट काय फ्रूट आम्ही घ्यायला लागलो. Street food, fruit, street fruit असं.
Fruit. Street fruit.
हां, ते फूड म्हणून म्हणून सवय झाली ग.
Street fruit.
आणि इकडे केवढे बघा, पेरू पण केवढे मी घेतले बरं का. असले पेरू ना सेम मी ह्याला घेतले, बस स्टँडला घेतले, म्हैसूर बस स्टँडला.
स्टेशन.
आणि ओ अण्णा, कोणता फ्रूट आहे वो वाला?
नाही, बस स्टँड.
वो चकोतरा है.
और ये क्या पेरू है?
लेमन ही होता है ना वो, लेमन जैसा होता है ना.
लेमन जैसा रहता है.
मोसंबी असतो ना तसा मोठा जम्बो मोसंबी. दाखव रे.
इसको इसको थोड़ा व्हिडिओ में दिखाते हैं. हे देखो, असं आहे ते फळ, म्हणजे संत्र्यासारखंच आहे.
मोठा मोसंबी.
चक्कूदरा, चक्कूदरा म्हणतात त्याला.
बिग मोसंबी.
चलो अंकल.
हे बघ.
जम्बो जम्बो मोसंबी.
एक्स्ट्रा
खट्टा रहता है, मीठा?
मोसंबी जैसे खट्टा मीठा रहता.
मीठ, खट्टा मीठा. खट्टा मीठा असते म्हणे टेस्टला. चला, आम्ही पोचलेलो आहोत लॉजमध्ये आणि यांनी खात आहेत सीताफळ. मग आम्ही मॅचिंग केले.
Same shirt.
Same T shirt. आणि खूप आता थकलेलो आहोत. उद्या आराम करणार, कारण की उद्या आम्हाला म्हैसूर फिरायला जायचं आहे.
आज आराम करणार, उद्या फिरायला जाणार.
हां, होय. काय मला काय बोलायला ते समजेना पण झालं आहे. आम्ही आज आराम करणार, उद्या म्हैसूर फिरायला जाणार. त्यामुळं की नाही व्हिडिओ एडिट करायचं इतकं जीवावर आले तुम्हाला सांगते. प्रवास, दगदग ह्याच्यामुळे व्हिडिओ पण एडिट करून टाकणं बाबा असं नको वाटतं, ते <laughs> जीवावर येते. तरी पण मी केले एक दोन व्हिडिओ. बघूया आता कधी होतात बाकीचे सगळे व्हिडिओ एडिट. जेव्हा होतील तेव्हा तुमच्यापर्यंत ते पोचतीलच. आणि नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतली मी, 2-2.5 वर्ष झाले.
कष्टाचे फळ नाही भेटत ग.
हां.
कष्टाचे फळ नाही भेटत.
खूप कष्ट केले मी ॲक्च्युली या चॅनलसाठी, यूट्यूब चॅनलसाठी. पण काय मला 2-2.5 वर्ष झाली, अजून एकदाही पेमेंट तर सोडूनच द्या. एवढे म्हणावं तसे व्ह्यूज पण मिळत नाहीत, व्हिडिओज पण व्हायरल जात नाहीत. असं नाही की मी असे काहीतरीच व्हिडिओ बनवलेत. मला तर वाटते मी जे व्हिडिओ बनवले ते चांगलेच बनवलेत बऱ्यापैकी लोकांना.
तिने स्वतःचा 100% दिलंय, ते आता लोकांवरती डिपेंड करते की त्यांना काय करायचं.
ते नाही ग, पण लोकांच्यापर्यंत पोचतच नाही व्हिडिओ, तर काय करायचं? चालायचंच. तुम्ही लोकांना शेअर करा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला, व्हिडिओ आवडला तर. आणि चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.